पैसा आणि सुख पाहिजे असेल तर गरुड पुराणातील हे सात नियम जाणून घ्या. गरिबी कधीच येणार नाही. गरुड पुराणामध्ये जन्म झाल्यापासून ते मृत्यूपर्यंतच्या सर्व गोष्टी विस्तारित रूपात सांगितल्या गेल्या आहेत. गरुड पुराणामध्ये जीवनाशी संबंधित अजून काही गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहील आणि तुम्ही धनवान बनाल. आज आपण अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्या तुमच्या फायद्यासाठी खूप उपयुक्त अशा आहेत. सनातन धर्मामध्ये अशा ग्रंथांचा उल्लेख केला आहे, त्यापैकीच एक गरुड पुराण आहे. घरामधील एखाद्या सदस्याच्या मृत्यूनंतर तेरा दिवसांच्या आत या ग्रंथाचे वाचन केले जाते. सुखी जीवनासाठी कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात हे सुद्धा गरुड पुराणामध्येच सांगितले आहे. मनुष्याने जर गरुड पुराणामध्ये सांगितलेल्या गोष्टी आत्मसात केल्या तर त्याला कधीही आर्थिक अडचणी निर्माण होत नाहीत. परंतु हे फार कमी लोकांना माहिती आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत. गरुड पुराणानुसार उधार घेतलेले पैसे पूर्ण परत करावेत. उधार घेतलेले पैसे शक्यतो पूर्ण स्वरूपात लवकरात लवकर परत करावेत. पैसे परत न केल्यास व्याजाची रक्कम वाढते व आपले कर्ज पूर्ण फेडले जात नाही. एखाद्या मित्राकडून किंवा एखाद्या नातेवाईकाकडून उधार घेतलेले पैसे परत न केल्यास नात्यांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो आणि अचानक गरज पडल्यास कोणी मदतही करत नाही. तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीचा तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहावा तर ही एक गोष्ट नक्की करा, तुमच्या फायद्याची ठरेल. गरुड पुराणातील एका श्लोकानुसार मळलेली वस्त्रे, घाण आणि खराब दात असलेली जास्त खाणारी व्यक्ती, शिवाय ज्याची वाणी निष्ठुर आहे व जे लोक सर्व सूर्य सूर्योदय आणि सूर्यास्त वेळी झोपतात त्यांच्याकडे माता लक्ष्मी कधीच निवास करत नाही. गरुड पुराणानुसार आपले स्वयंपाकघराची पूजा आपण दररोज करावी. असे मानले जाते की स्वयंपाकघराची पूजा केल्यानंतर त्या घरात कधीही धनाची कमी जाणवत नाही. माता लक्ष्मीची खास कृपा त्या घरावर राहते. सूर्योदयापूर्वी उठल्याने माता लक्ष्मी प्रसन्न राहते. शिवाय हे आपल्याला आरोग्यासाठी देखील चांगले असते. लक्षात ठेवा की सूर्योदयापूर्वी उठून परमेश्वराचे आभार मानावे, धरती मातेला नमस्कार करावा. घरामध्ये मोठे व्यक्ती असतील तर त्यांचे आशीर्वाद घ्यावेत आणि आपल्या नित्यकामाला सुरुवात करावी.
गरुड पुराणामध्ये सांगितले आहे की जो व्यक्ती मळलेले कपडे परिधान करतो, स्वच्छ राहत नाही, त्या व्यक्तीकडे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही. जर तुम्ही स्वच्छ राहिला तर कुठलीही व्यक्ती तुमच्याशी संवाद करताना संकोच करणार नाही. गरुड पुराणामध्ये कुलदेवतेची पूजा करणे शुभ मानले गेले आहे. खास कार्यक्रमाच्या वेळी कुलदेवतेची पूजा आवर्जून करावी. ज्या घरामध्ये कुलदेवतेची पूजा केली जाते त्या घरातील सात पिढ्या सुख भोगतात. ज्या व्यक्तींची कठोर वाणी असते त्यांच्याकडे सुद्धा लक्ष्मी वास करत नाही. तसेच लहान असो किंवा मोठा, मित्र असू देत किंवा शत्रू, कधीही कोणासोबतही बोलताना मोठ्या आवाजात किंवा अभद्र शब्दात बोलू नये. जी व्यक्ती सर्वांशी प्रेमाने वागते त्या व्यक्तीवर माता लक्ष्मी नेहमीच प्रसन्न राहते. त्याचबरोबर जास्त खाणाऱ्या व्यक्तींकडे सुद्धा लक्ष्मी राहत नाही. जे लोक प्रमाणापेक्षा जास्त खातात त्या लोकांवर माता लक्ष्मी कधीही प्रसन्न राहत नाही. शिवाय असे लोक आपल्या आरोग्याचेही नुकसान करून घेत असतात. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर त्यापासून मुक्ती कशी मिळावी हे आता आपण जाणून घेऊया. सोमवारच्या दिवशी वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये एक चिमूट हळद व एक चिमूट तांदळाचे पीठ टाकून ते पाणी वडाच्या मुळाशी अर्पण करावे. पाणी अर्पण करत असताना आपल्याकडे कर्ज उतरावे अशी वडाकडे प्रार्थना करावी. असे पाच सोमवार केल्यानंतर तिसऱ्या सोमवारी वडाच्या झाडाचा छोटासा भाग घेऊन तो आपल्याजवळ दोन ते तीन महिने ठेवावा. हिंदू पुराणानुसार कर्जमुक्तीच्या उपायांसाठी वटवृक्षाला मोठे स्थान आहे. एक नारळ घेऊन त्यावर चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिसळून त्याने स्वस्तिक काढावे. नैवेद्य म्हणून गोड पदार्थ ठेवून हे मंगळवारच्या दिवशी भगवान हनुमान यांना अर्पण करावे. असे चार ते पाच मंगळवार केल्यानंतर याचा लाभ मिळेल. हा उपाय जर पूर्ण पवित्र आणि श्रद्धेने केला तर याचे परिणाम तिसऱ्या मंगळवारपासूनच दिसून येतात.
आपल्या उंची एवढा काळा दोरा घेऊन तो एका नारळाला गुंडाळावा. त्या नारळावरती कुंकू, फुले आणि एखादा गोड पदार्थ ठेवून तो नारळ देवाची प्रार्थना करत वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावा व त्या पाण्यामध्ये सोडण्याचे कारण म्हणजे तो नारळ जेवढे दूर निघून जाईल तेवढे दूर तुमच्यापासून कर्ज देखील निघून जाईल. तर हे होते गरुड पुराणातील सात नियम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.